Good morning सगळ्यांना. आज आहे सोमवार आणि काल आपण एक स्टोरी टाकली होती इंस्टाग्रामवर की आपण आज दर्शनाला जाणार आहोत. म्हणजे सोमवार आहे आज, तर दर्शनाला जाणार आहोत. तर दोन मंदिरं मी निवडली होती. एक रत्नागिरीमधलं जय गणेश मंदिर होतं आणि दुसरं मंदिर होतं आपलं शिरंबेमधलं श्री मल्लिकार्जुन मंदिर. तर त्यामध्ये मी एक पोल टाकला होता. त्या पोलमध्ये आपल्याला सेकंड ऑप्शन म्हणजे मल्लिकार्जुन मंदिर हे दर्शनासाठी आज होतं. तर आज आपण तिकडे जाणार आहोत. त्यावर एक ट्रॅव्हल करणार आपला मित्र दीपेश राजवीर म्हणून, तर तो आता सतीवर थांबला आहे आणि आपल्याला जायचं 8:30ला. आता 8 वाजून गेले, 8:30 वाजूनच गेले ऑलमोस्ट. आपण पहिला तिकडे जाऊया, नंतर बाकीचा ब्लॉग कंटिन्यू करूया. आणि तुम्ही नवीन व्ह्युअर असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्याला थोडी मोटिवेशन मिळते यार. आपल्याला ह्या वर्षी आपला वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे मॉनिटायझेशनचं. जास्त वेळ नाही घालवता आपण आता जाऊया डायरेक्ट सतीवर. आपण ब्लॉग आपल्या दुकानापासूनच चालू केला आहे, कारण आपल्याला झालं आहे उशीर. तर ही आपली गाडी आहे, ठीक आहे. सेटअपमध्ये मी सगळं ट्रायपॉड वगैरे घेतलं आहे, मोबाईल आहे आणि माईकची सुविधा पण आहे आपल्याकडे, पण माईकला तो पोर्ट नाही आहे दोघांच्या पण फोनला. आता आपण शूट आयफोनने करणार आहोत आणि बघूया मित्राच्या फोनला तो हेडफोन जॅक असला तर माईक घेऊया. तर आता आपण आलोय सतीवरती आणि तिकडनं वरतून येईल तो मित्र आणि गाडी आपण लावतोय. अरे यार, फुटेज खाणारा ट्रक रे. आता आपण गाडी इथे लावतोय आणि इथून आपण डायरेक्ट प्रवासाला चालू करूया मित्राच्या गाडीमधून, कारण त्याची आहे एक्स्ट्रीम 125. आपली एक 100 सीसीची, आपली जास्त दिवस जायचं आणि आपल्याला यायचं लवकर. ते फिटनेस आहे, रिअल फिटनेस म्हणून आपला दादा आहे. हे बघा इकडे फिटनेस आहे. मी तर होतो एक 2-3 महिने आणि आपल्याला ब्लॉगिंग क्षेत्रामध्ये उतरल्यामुळे आपल्याला टाईम मिळत नाही. तर ते एक नंबर जिम आहे. हा दाल्या इकडे थांबलाय. गाडी पार्क केलं तिकडं कोसत. हे रेनकोट वगैरे आणलंयस काय? आग लागली, ह्यानी पण काय आणलं नाही. तर आपली आता इथून जर्नी चालू होते चिपळूण बसून लगेच पेट्रोल पंप पण आलेलो आता. सोडा झालं. अरे 500 रुपये पेट्रोल टाकून आता आता आपण निघालोय डायरेक्ट इथून जाणार शिरंबेमध्ये. इथून शिरंबे ऑलमोस्ट 35 किलोमीटर आहे. बोंबलून बोंबलून बोलायला लागणार आहे कारण मी माईक नाही घेतला.
तर मित्रांनो, आम्ही फायनली शिरंबे गावात तर पोहोचलोय, पण इथं आमचं गेलं नेटवर्क. इथून पुढे देवाच्या भरोसे जायचंय आता काय असेल ते. अगे शिरंबे मधलं महादेवाचं मंदिर कुठे? इकडेच का? Okay, thank you. आपण बरोबर चाललोय, बरोबर चाललोय. अरे ही जी गाडी आहे ना मागं, मे बी आपण आपल्या लोकेशनला पोहोचलोय. हेच आहे, इथेच आहे, जवळच आहे. तर आपल्या राईट साईडला आहे श्री मल्लिकार्जुनचं मंदिर. तर आपण सुखरूप बिना पावसाचं आलोय आणि आता इथे जस्ट पाऊस आला आणि माझ्याबरोबर आहे माझा मित्र दीपेश राजवीर. नमस्कार मित्रांनो, आपण फायनल पोहोचलो आहोत आपल्या डेस्टिनेशनमध्ये. म्हणजेच आपण आलो आहोत आता शिरंबे गावामधील श्री मल्लिकार्जुन ह्या मंदिरामध्ये. तर माझ्या मागे बघू शकताय तुम्ही, ते मंदिर आहे. तर तुम्हाला आतमधला परिसर मी आता दाखवतो, तर चला आतमध्ये जाऊया. तर आपण आता आत जातोय आणि तुम्हाला सगळं इथे दृश्य दाखवतो. गणपती विसर्जन केलेले पण दिसत आहेत मातीचे, शाडू मातीचे. आणि हे आहे असं काही आजचं हे मंदिराचं.
ते हे केली मला कोणतं पाहिजे होतं.
तर आपण आता ह्या मंदिरात आलोय ना, त्या अवतीभोवती टोटली पाणी आहे आणि ते खूप डीप दिसतंय आणि ह्यामध्ये मासे सुद्धा आहेत, तुम्ही बघू शकता इथे. हसतोच काय म्हणजे मागून हसू नको. इथं पाऊस नाहीये, काय नाही, एकदम शांतता आहे, एकदम शांतता.
कासव पाहिजे होते, कासव.
कासव असतील ना, म्हणजे खोल बघा वाटतंय ते पण.
किती किती खोल असेल.
आणि इथलं एक अजून एक वैशिष्ट्य म्हणजे मी एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं की एक ते खांब आहे जुना, मंदिर नवीन आहे ते, तिकडे दाखवतो तुम्हाला. आता आपण जातोय ते वरती दोन जुनी मंदिर आहेत तिकडे. ते एक व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की इकडे गावात साप कुठला चावला तर ते डॉक्टरकडं नेतात, त्या एका मंदिरात आणतात आणि त्या खांबावर विभूती वगैरे टाकली जाते आणि ते सापाचं जे विष चढलेलं असतं ते उतरतं. ही इथली मान्यता आहे असं मी व्हिडिओत ऐकलं होतं. इकडे आपला ग्रामस्थ मिळाले असते तर त्यांच्याकडून सविस्तर माहिती मिळाली असते आपल्याला. तर मित्रांनो, आता तुम्हाला एक माहिती सांगतो इथली काय आहे ती. हा तुम्हाला खांब दिसतोय, बाकीचं सगळं आहे ते नवीन आहे आणि हा खांब फक्त जुना ठेवलेला आहे. तर एका व्हिडिओमध्ये ऐकलं होतं असं की त्या गावामध्ये कोणाला साप एकदा दंश झाला तर इथे त्या सापावर औषध म्हणून डॉक्टरकडून नेतात, डायरेक्ट इथं आणलं जातं. हा खांब दिसतोय तुम्हाला इथे जवळ. आणि या खांबावर असं वैशिष्ट्य आहे की एक
या प्राचीन खांबाचं वैशिष्ट्य म्हणजे या खांबाच्या इथे कुठल्या मनुष्याला साप चावला असेल तर त्याला इथे आणले जाते. नंतर त्याच्यावर विभूती टाकली जाते आणि तिथून सापाचा विष कमी यायला सुरुवात होते, अशी इथली मान्यता आहे.
आज आहे श्रावण संपल्यानंतरचा पहिला सोमवार आणि आज काय अशी गर्दी दिसत नाही आहे. गर्दी असती तर आपल्या इथे ग्रामस्थ पण मिळाले असते आणि त्यांच्याकडून थोडीफार माहिती अजून एक्स्ट्रा कलेक्ट करता आली असती आपल्याला आणि तुम्हाला सांगण्यात आली असती. आपल्याला कसं जास्त काही इथली माहिती नाही आहे होती, जेवढी नॉलेज घेतलं होतं ते तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगितलं. आणि मेन मोटिव्ह माझं होतं की इथे येऊन बघणं महादेवाचं मंदिर कसं आहे शिरंबेमधलं, कारण आपल्या इथून हार्शली किती 45 किती 35 किलोमीटर लांब होतं ना आपल्या इथून, आपल्या चिपळूणमधून 35 किलोमीटर लांब होतं. तर इथं येऊन जाणं मला सोयीस्कर होतं, तर इथं येऊन गेलो मी. आता जसं आपण सुकून आलो आहे तसंच सुखं जाऊ ही अपेक्षा करतोय की बाबा कुठंच नाही आणलंय कोणीतरी. आणि नेक्स्ट आपले लोकेशन असं मे बी वाटते असणार आहे श्री विनायक मंदिर रत्नागिरीमधलं. या तलावामध्ये गणपती वगैरे विसर्जन केलेले आहेत. तर आपण पुढच्या ब्लॉगमध्ये जाणार आहोत, जाणार आहोत म्हणजे कन्फर्म नाही आहे, आपलं रत्नागिरीमधलं विनायक मंदिर एक पण जुनं मंदिर आहे. मी लास्ट टाईमला मी 13 का 14 वर्षाचं होतं तेव्हा मी गेलो होतो तिकडे. तिथपासून मग आपण ह्या वेळेला ट्राय करूया जायला. तर हा होता आपला आजचा व्लॉग. तो व्लॉग असा वाटला तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही नवीन व्ह्युअर असाल तर आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचे थॉट्स लिहा की आपण नेक्स्ट कुठे जायचं. आणि हां, आपण इंस्टाग्रामवर नवीन नवीन स्टोरी टाकत असतो की आपल्याला नेक्स्ट कुठे जायचं आहे आणि मी पोल टाकतो ॲक्च्युली की आपल्याला नेक्स्ट लोकेशन कुठे जायचं आहे, तर तुम्ही आम्हाला पोल थ्रू आपल्याला सांगू शकता इकडे इकडे जायचं आहे किंवा तुमच्या एरियामध्ये असे कोणते हिडन प्लेसेस किंवा असे मंदिरं असतील पुरातन काळातली तर तुम्ही आम्हाला सांगू शकता. आम्ही तिकडे जाऊ, तिकडे व्हिडिओ बनवू, आपल्या चॅनलद्वारे तिकडेच्या व्हिडिओ शेअर करू. ठीक आहे. तर हे आहे आपलं इन्स्टाचं हँडल, तुम्ही ह्यावर येऊ शकता आणि तुमची मतं मांडू शकता. ठीक आहे. तर आपण भेटूया एका नवीन जर्नीमध्ये आणि नवीन व्हिडिओ सकट आणि नवीन व्लॉग सकट मुळात. तर तोपर्यंतसाठी बाय.